जरांगेंच्या वक्तव्यामुळे मराठा क्रांती मोर्चानेही घेतला मोठा निर्णय. जरांगे जर राजकीय भाषा बोलत असतील आणि वैयक्तिक टीकाटिप्पणी करू नये. जरांगे समाज हिताची मागणी करत असतील तरच समाज सोबत राहील सकल अशी रोखठोक भूमिका मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक सुनील नागणे यांनी घेतली आहे. गट नव्हे पक्ष असाच उल्लेख करावा, जयंत पाटलांचे मीडियाला आव्हान. अनेकजण शरद पवारांच्या पक्षाला गट असे संबोधित असतानाच माजी मंत्री जयंत पाटलांनी मीडियाला आव्हान करणारे पत्र लिहित गट नव्हे पक्षच असा उल्लेख करावा असे म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज यवतमाळ दौऱ्यावर, 45 एकरात उभारला सभामंडप. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने पंतप्रधान मोदींचा यवतमाळ दौरा महत्त्वाचा मानला जातो. या दौऱ्यात यवतमाळ नागपूर मार्गावरील भारी येथे महिला बचत गटाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. CAA मार्चमध्ये लागू होणार, लोकसभा निवडणुकीपूर्वी मोदी सरकार घेणार निर्णय. सरकारी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार CAA नियम पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लागू केले जाऊ शकतात. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार CAA नियम मार्चच्या पहिल्या आठवड्यात किंवा त्यानंतर कोणत्याही दिवशी लागू केले जातील. नियम लागू झाल्यानंतर CAA नियम लागू होतील. राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांचा राज्यसभेच्या सदस्यत्वाचा राजीनामा. राज्यसभा सचिवालयाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधित्व करणारे राज्यसभेमध्ये निवडून आलेले सदस्य प्रफुल्ल पटेल यांनी राज्यसभेचा सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. सुप्रिया सुळेंनी भाषा सुधारावी अन्यथा जशास तसे उत्तर दिले जाईल, सुनील तटकरे यांचा पलटवार. सुनेत्राताई पवार यांच्या संसदेतील भवितव्याबाबत सुप्रिया सुळे यांनी नैराश्य असले तरी असे वक्तव्य करणे थांबवावे. जर यापुढे अशीच वक्तव्य केली तर मात्र त्याला जशास तसे उत्तर दिले जाईल, असा इशारा सुनील तटकरे यांनी दिला. सरकार आणण्यासाठी मला गुंतवण्याचा प्रयत्न, मनोज जरांगे. मला कोणाचाही पाठिंबा नाही, मला कोणीही पैसे दिलेले नाहीत, मला कोणीही फोन केलेला नाही. तुम्ही SIT चौकशी करणार असाल तर तुमचेच मला आलेले फोन बाहेर येतील. गिरीश महाजन यांनी कॉल केला होता, ते रेकॉर्डिंग बाहेर काढा, मग गृहमंत्र्यांपर्यंत सगळेच गुंतून जातील, असा दावा जरांगे यांनी केला आहे. नारायण भाऊ तुम्ही शहाणे सुरते आहात अशी माझी धारणा, अंधारांचा निशाणा. आनंदीबाई जोशींना अभिवादन करायला हवेच, पण फोटो कोणाचा लावला आहे ते तरी बघा. आनंदबाई म्हणून चक्क अभिनेत्री भाग्यश्री मिलिंदचा फोटो हे माझ्या भाच्याकडून होणे मी समजू शकते, पण नारायण भाऊ तुम्ही शहाणे सुरते आहात अशी माझी धारणा आहे, असा टोला त्यांनी लगावलेला आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.